फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. आज आपण कुळदाची जिलेबी बनवणार आहोत. तर त्याला कोकणामध्ये हुलगाई म्हणतात, बऱ्याच ठिकाणी वेगळे वेगळे नाव आहेत. तर हे एकदम पौष्टिक असे अन्नपदार्थ आहे, तर जे आरोग्यासाठी खूप चांगले असतात. हिवाळ्यामध्ये खाणं गरजेचं असतं. तर त्याच्यामध्ये लोह प्रमाण भरपूर प्रमाणात असतात, प्रथिने, प्रोटीन्स वगैरे भरपूर प्रमाणात असतात आणि खास करून तर डायबेटीसच्या लोकांना तर हे खूप चांगलं असतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी लसणाच्या 10-12 पाकळ्या, 1 चमचा जिरे, 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजून शेंगदाण्याचा कूट तयार केलेला आहे आणि लाल मिरच्या घेतल्या आहे 7 ते 8 आणि कोथिंबीर घेतलेली. तर अगोदर आपल्याला जिरे, लाल मिरची, जी वाळलेली लाल मिरची असते घरामध्ये ती घेतलेली आहे आणि लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहे. आणि हे आपल्याला सगळे मिक्सरमध्ये बारीक त्याची पेस्ट तयार करायची आहे. आणि ही जी आपण वाळलेली मिरची टाकू त्याच्याने आपल्याला जे आपण ती जिलेबी बनवणार आहोत कुळथाची, तर त्याची टेस्ट एकदम छान येणार आहे. तर आता हे कुळथाचं पीठ घेतलेलं आहे मी, तर जवळजवळ 2 वाट्या मी हे कुळथाचं पीठ घेतलेले, ते दळून घेतलेले स्वच्छ करून आणि दळून घेतलेले चक्कीमध्ये. जसं आपण नॉर्मल पीठ दळतो असंच पीठ दळून घेतलेलं आहे. मग त्याच्यात आपल्याला ही मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची. तर अर्धी टाकून घ्यायची आणि अर्धी आपल्याला तशीच राहू द्यायची, कारण ती नंतर आपल्याला फोडणीला कामं येणार आहे. त्याच्यातच आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकल्यानंतरच मीठ टाकायचं आहे. चवीनुसार तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही मीठ टाकू शकता. आणि तुमच्या घरात जर जास्त तिखट खाणार असेल तर तुम्ही अजूनही वरून लाल तिखट टाकू शकता. आता हे पूर्ण आपलं साहित्य टाकून झालेलं आहे. थोडंसं हिंग टाकायचं आहे चुटकीभर. हिंगाने काय होईल, आपल्याला ॲसिडिटी वगैरे होणार नाही आणि बाधणार नाही. आता हे पीठ सगळं आपल्याला कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि नंतर मग आपल्याला त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. जसं चपातीचं पीठ मळतो आपण असंच पीठ मळायचं आहे. थोडंसं घट्ट मळायचं आहे ते. चपातीचं पीठ मळण्यापेक्षा आपल्याला थोडंसं असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालायचं आहे. एकदम पीठ पाणी घालायचं नाही, कारण हे पीठ आहे ना एकदम सॉफ्ट असतं, बेसन पिठासारखंच असतं ते. तर मग याला जास्त पाण्याची गरज पडत नाही. तर मग आपण अंदाजे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि घट्टसर गोळा तयार करायचा आहे आपल्याला त्याच्यात. तर मी आता हे एकदम असं थोडं थोडंच पाणी टाकणार आहे आणि व्यवस्थित असा गोळा त्याचा तयार करणार आहे. चांगला एकजीव करून घ्यायचा आहे व्यवस्थित मळून, म्हणजे जे आपण मसाले टाकलेले ते चांगले असे व्यवस्थित त्याच्यावर मिक्स झाले पाहिजे. या कुळथांमध्ये फ्रेंड्स तर भरपूर असे प्रथिने, फायबर भरपूर असतात आणि ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांनी हिवाळ्यात तर अवश्य हे खाल्लं पाहिजे. तर आता हे अशा पद्धतीने गोळा तयार करून झालेला आहे. मग आता हे आपल्याला त्याचे शेंगोळे वळून घ्यायचे. जी जिलेबी बनवणार आहोत त्याला शेंगोळेही म्हणतात आणि जिलेबीही म्हणतात. तर अशा पद्धतीने आपले असे लांब लांब आपल्याला वळून घ्यायचे अशा पद्धतीने.
तर हे असे लांब लांब तसेच पोळपाट घेतलेला आहे मी, हाताला थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला वळून घ्यायचे. ज्यांचं वजन जास्त असेल आणि कमी करायचं असेल त्यांनी हिवाळ्यात याचं सूप किंवा ही अशी कुळथाची जिलेबी करून रोज थोडं थोडं प्रमाणात खाल्लं पाहिजे. याच्याने डिटॉक्स पण होते बॉडी आणि व्यवस्थित असं आपलं वजनही कमी होतं आणि बरेच त्याच्यातून लोह, कॅल्शियम, प्रथिने भरपूर प्रमाणात आपल्याला भेटतात. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण आता फोडणी देऊन घेऊ. एकदा तेल टाकलेलं आहे, एक चमच्याभर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, त्याला आपल्याला फोडणी द्यायची. तर अगोदर जिरे टाकून घेऊ आपण तेलामध्ये आणि जिरे तडतडले आपले तर लगेच बाकीचे आपल्याला जे आपण तिखट वाटून ठेवलेले आहे मिक्सरमध्ये लाल तिखट आणि जिरे, तर त्याच्यात अजून मी थोडीशी लाल मिरची टाकलेली, कारण हे सणसणीत केले तरच छान लागतं. हिंगाची फोडणी देऊन घ्यायची आपल्याला तेलामध्ये आणि लगेचच जे लाल तिखट वाटून ठेवलेलं होतं आपण ते काढून ठेवलेलं आहे साईडला, ते टाकून घ्यायचं आहे. आणि थोडंसं वरून मी अजून त्याच्यात लाल तिखट ॲड केलेलं आहे, म्हणजे जे जर ते सणसणीत झाले तर मग खायला पण टेस्ट छान लागतं. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील खाणारे तर थोडं तिखटाचं प्रमाण कमी करा. आणि लगेचच आपल्याला त्याच्यात पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं जास्तच ओतायचं आहे कारण त्याला शिजायला पाणी भरपूर लागतं. आता मी हे कढईत करते, बरेच जण हे पातेल्यातही करतात, पण माझ्याकडे जाडबुडाचं पातेलं नव्हतं त्याच्यामुळे मी कढईत केलेले. तर शक्यतो जर पातेल्यात जर केलं तर तुम्ही जाडबुडाचं पातेलं घ्या, कारण त्याला शिजायला वेळ लागतो आणि बऱ्याच वेळेस काय होतं मग ते खाली डाकतं, तर मग त्याच्यामुळे मी कढईत केले. थोडीशी हळद टाकून घ्यायची आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचे. आता मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यात चवीनुसार थोडंसं, कारण आपण अगोदर पिठात मीठ टाकलेलं आहे, मग वरून शक्यतो मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं. आता हे बघू शकता तुम्ही, हे सगळे असे माझे असे शेंगोळे वळून झालेले, जी जिलेबी म्हणतात, कुठे शेंगोळे म्हणतात यांना. आणि थोडंसं पीठ मी काढून ठेवलेलं आहे साईडला, तर हे आपल्याला लास्टला लागणार आहे. आता तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली, तर या उकळी आलेल्या पाण्यात लगेच आपल्याला हे टाकून द्यायचे सगळे थोडे थोडे दोन दोन चार चार करून असे शिजायला टाकून द्यायचे. गॅस फुलच आहे, फुलच ठेवायचं आहे टाकताना, म्हणजे ते एकमेकाला चिपकणार नाही. कारण नंतर काय होतं, आपण जेव्हा ते कुळीदाचे शेंगोळे त्याच्यात टाकू किंवा ती जिलेबी टाकू तर त्याच्यात मग ते लगेच चिपकून जातात, पाण्याचं प्रमाण थंड होऊन जातं. तर त्याच्याने मग गॅस आपला फुल ठेवायचा आहे, म्हणजे मग पटापट मग ते टाकून घ्यायचे आपले सगळे हे. आता हे टाकून घेणार आहे मी पूर्ण, आणि चांगले ते फुल गॅसवर असे पहिले चांगली उकळी येऊ द्यायची त्याला एक, आणि नंतर मग कमी गॅसवर आपल्याला हे कमीत कमी शिजू द्यायचे. तर कमीत कमी त्याला 20 मिनटं तरी शिजायला लागतात. गॅसवर जर तुम्ही शिजवणार असाल तर 20 मिनटं लागतात, आणि कुकरमध्ये जर तुम्ही हे केले तर मग तुम्हाला 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये छान होऊन जातं. मग अगोदर काय करायचं, कुकरमध्ये अशीच फोडणी देऊन शिजून घ्यायचं आहे आणि नंतर मग तुम्ही त्याला 3 शिट्ट्या घेऊन आणि नंतर मग वरून थोडंसं गरम पाणी आणि शेंगदाण्याचा कूट किंवा ते पिठाचं पाणी टाकून तुम्ही करू शकतात. तर कुकरमध्ये पण ते छान होतात. तर आता हे मी तुम्हाला कढईतच दाखवलेलं आहे. आता जे पीठ काढून ठेवलेलं होतं ते असं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं, हाताने कुस्करून, आणि व्यवस्थित अशी त्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने सगळ्या गठुळ्या मोडून त्याच्यातल्या आणि त्याची अशी पेस्ट तयार करून घ्यायची.
तर पूर्ण एक एक करून आपल्याला याची पेस्ट तयार करायची. तर जेवढ्या गठोळ्या असेल त्याच्यात जे गोळे असतील पिठाचे ते पूर्ण आपल्याला मोडून घ्यायचे अशा पद्धतीने सगळे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला त्याची पेस्ट तयार करायची. जास्तही मोठी पेस्ट करायची नाही, कमीत कमी कपभर किंवा एक वाटीभर होईल अशाच पद्धतीने आपल्याला त्याची पेस्ट करायची. आणि थोडासा मी जेवढा तो गोळा दाखवला तेवढाच तो आपण जो पिठाचे जे आपण जिलेबी बनवली किंवा जे शेंगोळे बनवलेले तर तेवढाच त्याच्यातला थोडासा गोळा मी तो बाजूला काढून ठेवलेला होता त्या पिठातला. आणि त्याच गोळा आपण हा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव एकदम छान येते. आणि हे जे आपण पाणी केलेलं आहे आता हे चांगलं शिजत आले, आपली जी जिलेबी ती शिजत आली आहे का मग त्याच्यात आपल्याला टाकायची. आता तुम्ही बघू शकता आणि मी अर्धी आपली ही शिजत आलेली आहे, मग त्याच्यात आपल्याला अर्धी शिजत झालेली, जवळजवळ 15 मिनटं झालेली शिजून तिला, मग त्याच्यात मी हे पिठाचं पाणी टाकून दिलेलं आहे. तर पुन्हा आपण एकदा मिक्स करून घेऊ, चमच्याने चांगलं खालीवर करून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा चांगलं शिजू द्यायचं आहे हे. आता हे बघू शकता तुम्ही असं थोडंसं शिजून झालेलं आहे चांगलं. वरून त्याला कोथिंबीर टाकायची आपल्याला चवीनुसार आपल्याला पाहिजे तशी, म्हणजे कोथिंबीर नाही पण आपल्या कुळीदाच्या जिलेबीला छान अशी चव येणार आहे. वरून थोडासा शेंगदाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट एकदम बारीक करायचा नाही आहे, तर थोडासा असा जाडसर ठेवायचा, म्हणजे तो दाताखाली आला तर याची कुळदाच्या जिलेबीला चव एकदम छान येते अशी. तर मस्त असं हे हलवून द्यायचं आहे, चांगलं खालीवर करून द्यायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला हे 15 मिनटं तरी 15 मिनटं अगोदर झालेली, मग 15 मिनटं तरी कमी गॅसवर आपल्याला हे शिजू द्यायचे आणि मधून मधून हलवत राहायचं आहे. तर आता बघू शकता तुम्ही 15 मिनटानंतर हे आपले चांगले शिजून झालेले बघू शकता. आता तुम्ही झाकण काढून बघू आपण, तर मस्त अशी त्याला उकळी पण छान आली, चांगले गदगद शिजलेले आणि व्यवस्थित असे. तर बघू शकता लगेच दिसत आहे त्याचे तुकडे पडलेले, म्हणजे याचा अर्थ ते आपले शिजून झालेले. तुम्ही हाताने असं चेक करू शकता, त्याचा आल्ला तुकडा पडला म्हणजे ते शिजलेले. आता हे असे आपण बाउलमध्ये सर्व करून घेऊ. तसे मस्त असे हिवाळ्यात गरमागरम अशी कुळदाची जिलेबी किंवा शेंगोळे म्हणतात. तर हे तुम्ही महाराष्ट्रीयन इकडे महाराष्ट्रात किंवा खानदेशात याला शेंगोळेही म्हणतात, कुळदाचे शेंगोळे किंवा जिलेबीही म्हटले जाते त्याला. तर तुमच्याकडे काय म्हणता हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि जी आपण ही कुळदाची जिलेबी बनवली तर ती हिवाळ्यामध्ये अवश्य ट्राय करून बघा. तर खूप टेस्टी आणि अशी हेल्दी रेसिपी आहे. आणि जे आपण तर जुन्या माणसांना तर हे माहितीच आहे ही रेसिपी, पण आपल्या मुलांनाही माहिती करून द्या. आणि जुन्या ज्या गोष्टी आहे त्या आवर्जून खायला सुरुवात करा, कारण हे जुनं ते सोनं असतं. हे आपल्याला सगळ्यांना माहिती असू द्या. आरोग्यासाठी हे सगळं हेल्दी असतं. ह्याच्यात प्रथिने, कॅल्शियम हे भरपूर प्रमाणात असतं. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही कुळदाची रेसिपी कशी आवडली. तिथं भेटू आपण पुढच्या व्हिडिओ.